तर ही गरमागरम अशी पुरणपोळी ताव्यावरून सरळ ताटामध्ये, प्लेटामध्ये आणि असं वाटीमध्ये तूप. कोणत्या भागामध्ये दुधामध्ये दुधासोबत खातात पोळी, पण आम्ही आमच्या भागामध्ये तुपासोबत पुरणपोळी खातो. तर अशी ही पुरणपोळी आणि असं भरपूर तूप, आ हा हा, अशी पुरणपोळी म्हणजे एक मेजवानीच. तर चला, अशा या आमच्या पद्धतीची चंद्रपूर भागातील म्हणजे विदर्भीय पद्धतीची पुरणपोळीची रेसिपी आपण पाहूया. नमस्कार, मी विजया, Vijaya's recipe आपलं स्वागत आहे. तर पुरणपोळी तर सगळेच जण करतात, असं काही नाही, नवीन असं काही नाही त्यात. पण प्रत्येक क्षेत्र बदलला की पुरणपोळी करण्याची पद्धत ही बदललेली आहे. मराठवाड्यात वेगळी, पुणे मुंबई साईडला वेगळी आणि कुठे वेगळी वेगळी असं खानदेशात वेगळी. पण ही आपली आमच्या पद्धतीची विदर्भ पद्धतीची आणि खास करून म्हणजे इकडे आमच्या चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्यामध्ये या साईडला ज्या प्रकारे पुरणपोळी बनते तशी पुरणपोळी मी आज इथे करणार आहे. तर त्याच्यासाठी एक माप मी हे चणा डाळ घेतलेली आहे, हरभऱ्याची डाळ, आणि त्याच्यामध्ये हे एवढे एक मूठ बरोबर मुठीने तांदूळ. आमच्याकडे माझी आई म्हणायची की पुरण असं नुसतं डाळ शिजवायची नाही, सरळ पुरण करायचं नाही, त्याच्यामध्ये तांदूळ टाकायचं. आता काय उद्देश आहे, काही असेल त्याच्या मागचा उद्देश. तर हे डाळ आणि तांदूळ मी छान शिजवून घेणार आहे. तर ही डाळ डाळ मी छान धुवून घेतलेली आहे आणि आता हे मी छान शिजवून घेणार आहे. त्याच्यासाठी मी गावठी डाळ वापरलेली आहे, हरभऱ्याची घरी तयार केलेली डाळ आहे ही, छान टेस्टी होते याचं पुरण. तर हे आता आपण शिजतपर्यंत याला सिट्ट्या पूर्ण घेऊन हे पूर्ण छान मऊसर अशी डाळ शिजवून घेते मी. तर आता हे डाळ माझी शिजलेली आहे, पुरणाची जी डाळ मी शिजवायला ठेवली होती ती छान अशी पाहू शकता तुम्ही अशी. याच्यामध्ये मी एवढं मीठ चवीप्रमाणे आणि जेवढं माप भरून मी डाळ घेतली होती तेवढीच माप भरून साखर मी याच्यात टाकून घेतली आहे आणि हे छान मिक्स करते. याच्यात मी साखर टाकलं या पुरणामध्ये आणि हे मी मिक्सरवर काढून घेतलेलं आहे पूर्ण साखर टाकून हे पुरण. आता मी याला पाकाला येऊ देते. गोड पदार्थामध्ये मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे, आम्ही तर टाकतोच कारण त्याच्यामुळे टेस्ट लागत नाही. पुरणामध्ये तर बिना मिठाचं पुरण हे छान लागत नाही, आवडत नाही, म्हणून चवीपुरतं मीठ आणि साखर टाकून घेतलं आहे मी, बघितलंच तुम्ही. आता याला छान गॅसवर मांडून पाकाला येऊ देऊया. असं गॅसवर मांडून हे शिजवून घेणार आहे मी पूर्ण, पाकाला येईस तोवर संपूर्ण घट्ट असं पुरण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पुरण शिजत असतानाच यात मी सुंठ पावडर, वेलची आणि जायफळ पूड टाकत आहे. सुंठ यासाठी टाकायचं पुरणामध्ये की ते पोटाला बाधत नाही, नाहीतर हरभऱ्याची डाळ पचायला थोडी जड राहते, तर ते हलकं व्हायसाठी पोटा पोटाला बाधू नये म्हणून सुंठ पूड याच्यात टाकली जाते. तर सुंठ आणि वेलची जायफळ पूड टाकली आहे याला.
हे आता माझं पुरण झालेलं आहे पूर्ण छान, पाहू शकता तुम्ही घट्ट झालंय छान. तर आता मी हे गॅस बंद करून घेते आणि याला पूर्ण थंड करून घेते. तर हे माझं पुरण छान झालेलं आहे आणि मी हे वाटत काढून घेतलेलं आहे स्टीलच्या भांड्यामध्ये. तर याला पूर्ण गार होऊन होऊ देते मी. आणि आता याच्यासाठी पुरणपोळीसाठी लागणारी कणिक भिजवून घेऊया. चला आपण आता आता पुरण माझं छान थंडगार झालेलं आहे, थंड होण्यासाठी ठेवलं होतं मी ते. आता मी पुरणासाठी पुरणपोळीसाठी कणिक मळून घेते. तर ही कणिक घेतली आहे मी जी घरी होती ती, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, म्हणजे माझे हे सरबती गहू आहे, पण लोकमन गव्हाची जर कणिक घेतली तर बरी राहते, पण आता माझ्याकडे ही सरबती गव्हाची आहे त्याच्यामुळे मी तीच घेतली. तर याच्यामध्ये आता थोडंसं तेल घालून घ्यायचं, थंडच थंड तेल घालून घेऊन हे छान मी मिक्स करून घेते आणि ही कणिक छान मळून घेते. आता ही माझी कणिक मळून झालेली आहे, छान मळून घेतली आहे मी. तर इथे छान असं पाणी टाकून मी याला झाकून ठेवून देते अर्धा तासासाठी, वीस मिनिट अर्धा तास. आता माझ्याकडे अर्धा तासाचा वेळ आहे तर मी अर्धा मिनिट अर्धा तास ठेवून देते. तर ही कणिक छान मळून झालेली आहे, तेलाचा हात घेऊन मी पूर्ण छान मळून घेतली आणि हे पुरण पण आपलं छान थंड झालेलं आहे, पाहू शकता छान पेढ्यासारखं असं पुरण झालं आहे, छान रंग पण आला आहे त्याला. तर असे मी गोळे करून घेते पुरणाचे. आमच्या या भागामध्ये आम्ही छोटासाच गोळा कणकीचा आणि पुरण जास्त असं घेतो. प्रत्येक आपला जिल्हा बदलला की खाद्य संस्कृती ही बदलते. कुठे एकदम असं मोकळं मोकळं पुरण राहते तर कुठे काही, तर कोणत्या भागामध्ये दुधासोबत पुरणपोळी खातात. आमच्या इकडे आम्ही तुपासोबत पुरणपोळी खातो. तर अगदी छोटासा गोळा पुरणाचा, कणकीचा छोटासा गोळा आणि त्याच्यात पुरण जास्त, अशी आमची पुरणपोळी असते. अगदी हलक्या हाताने लाटायची. थोडंसं तूप, अशी छान ही खरपूस भाजून घ्यायची.
ही पोळी आता झालेली आहे. मस्तपैकी तूप, असं पूळ कमी आणि पुरण जास्त अशी पोळी म्हणजे आमच्या इकडे आम आम्हाला आमच्या लोकांची खूप आवडती पोळी. तर ही puran poli झालेली आहे छान चविष्ट अशी. तर ही माझी पुरणपोळीची रेसिपी कशी वाटली तुम्ही नक्की सांगा आणि माझ्या पेजला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. Thank you.